आता लगीन कधी करतोय?
पण दादा आता श्रीकोलीचा मारलं त्यांनी.
नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आहे पाचव्या दिवसाच्या गणपतीचा आजचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे उद्या विसर्जन आहे. तर आज मी चाललोय गावात, तर व्हिडिओ तर काढणारच. तर चला मंडळी, हे आमचं गावातलं जे गणपती आहे ते गेल्या 100 वर्षापासून जी परंपरा आहे घरात की घरगुती डेकोरेशन बनवायचा, घरात डेकोरेशन बनवायचा, जे पहिल्यापासून बाबा असल्यापासून हे जे घरात मकर होते किंवा गणपती म्हणतात, हे 100 वर्षापूर्वीपासूनची ही परंपरा आहे. तर ही जी परंपरा आहे ती अजूनपर्यंत तशीच चालू आहे. हे जे डेकोरेशन आहे हे सर्व मिळून आम्ही करतो, भाऊ बहीण. जे बाबांचा पहिला कसा डेकोरेशन असायचा, पहिला चलचित्राचा डेकोरेशन असायचा. आमचा पण जन्म नव्हता तेव्हा, तेव्हापासूनचा जे चलचित्र होता, तर त्या कालांतराने नंतर थोडा बदलत बदलत गेला, तर ते फलींचा यायला लागला. मग फलींचा डेकोरेशन करायला ज्या फल्या आहेत त्याच्यावर मग 1, 2, 3 नंबर असे 6-7 नंबर असायचे. मग ते सिक्वेन्स वाईज लावायचे, तेव्हा तो मकर तयार व्हायचा. मग 4 खांब असायचे लाकडांचे, तर लाकडांना मग पडदे लावायचे. पडदे लावून म्हणजे असा मंडप कसा असतो आपला लग्नाचा, तसा मंडप असायचा, करायचा. तर म्हणजे अशी ही प्रथा गेल्या 100 वर्षापासून ही चाललेली आहे. आता थोड्या नवीन गोष्टी, न्यू जनरेशन आला, मग हे मकर करायला लागले. पण मकर पण आम्ही घरातच बनवतो. कलरिंग वगैरे हेमतेम सगळं आहे, ते स्प्रे बी मशीन वगैरे आणून इथंच सगळा कार्यक्रम त्याचा होतं. सुंदर असा डेकोरेशन दरवर्षीप्रमाणे बनवतात सर्वजण. जेव्हा पांड्याबाबा असायचा तर पांड्याबाबा स्पीकर वगैरे लावायचा, म्हणजे आम्हाला ओरडत यायचा, हे स्पीकर नाही लावला, माईक नाही लावला. ही आता आठवण भासते हो आम्हाला पांड्याबाबाची, की पांड्याबाबा ह्या गोष्टी सगळ्या आम्हाला सांगायचा. नाही केला का दम द्यायचा, करताव की नाही करताव असा बोलायचा, नसल करत असेल तर मी करते असं बोलायचं. ही आठवण आहे. किती वर्ष झाली असेल आपल्या तरी गणपतीला?
65, पाच म्हणजे 65-70 वर्ष झाली असतील.
झाले असते.
बरोबर नाही? म्हणजे एवढ्या वर्षापासून आपला गणपती बसते. पहिला गणपती कुठं होता?
रामा मामाचे होता.
रामा मामाचे होता. पहिला तर हे रामा मामाचे होता.
हो. आमचा आणि चिंतू मामाचा, परसूचा, आता चार पाच गणपती त्या लाईनीशी बसायचा.
अच्छा.
लाईनी ते होतं 12 दिवस. 12 दिवस होतं, तर ते आता वारलं नाही. जे होते मेन माणसं ती वारली. तर आता परसू बोलतय, पांड्या बोलतय का आपले साधनाच्या घरण मांडू, ईश्वरच्या घरण बसतय.
पहिला 10 दिवस असायचा नाही?
पहिला 10 दिवस असायचा, ते आता 5 दिवस केलं. सगळी डोकरी डोकरी सगळी वारली, आता नवीन पिढ्या निघली नाही. मग ते मुलं आपले 5 दिवसाने मजा बिजा करतात, जुगार खेळतात, नाचतात, गाणतात, 5 दिवस ठेवतो.
आणि पांड्याबा आमच्या सोबत.
हो.
पांड्याबा कसा काम करून घ्यावा ते सांग.
काम करून हेवाचा. तो कसा पांडुरंग दामोदर बोले, नाही तुम्ही काम करा देवाचा, डेकोरेशन करा, सगळा करा, बाजा हाना, नाचा, गावा, काहीतरी करा, आपण देवाशी रातभर जागवा देवाला.
बरोबर. पण आम्हाला तो वरडाचा माहिती आहे नाही?
वरडाचा मग
हे नाही केलं, ते नाही केलं, वरडाचा.
वरडाचा.
पण ते आम्हाला करायला लागायचा.
करायला लागायचा.
कर नाही तर मी करते काय?
<laughs> तेव्हा त्याची ताकद होती नाही त्याला, तो सगळी हरून धाव.
म्हणजे घरशी बोंबलत येवाचा, अजून आरती नाही, टाइम झालाय.
अजून 9 वाजलं का लगेच आरती घ्या, 7 वाजला का आरती घ्या, आरतीचा टाइम झाला, आरतीचा टाइम झाला.
असा बोंबलत येवाचा नाही घरची?
मग ओरडत येवाचा.
पण आता त्या गोष्टी आठवतात हो आम्हाला इथं आलो काय.
आठवतात.
आणि आमचा परिवार हा मला वाटते सगळी मुलं बालं धरून 100 जणांचा परिवार आहे, बरोबर नाही? 100 जणांचा परिवार आहे.
हो, होईल 100 जणांचा.
आता कशी मुलं बालं.
मुलं बाल, त्यांची मुलं बाल, त्यांच्या सुनसा.
बरोबर. आता सुनसा वाढल्या म्हणून अजून 110 झालं असतील, 110, 120 असं झालं असतील हो. 100 जणांची फॅमिली आहे. पण आता कशी जो तो थोडा बाहेर कामाला गेलाय, शिक्षणाला गेलाय, त्याच्यामुळे थोडीशी इथं गर्दी कमी आहे.
कमी झाली.
नाही तर पहिले जेव्हा इकडेच कॉलेजमध्ये होते तेव्हा गणपती असला काही भरायला जागा नाही घरात, बाहेरपर्यंत अशी गर्दी असायची आरतीला. तर आजच बघूया, भरपूर जण मला वाटते येतील, कारण का शेवटचा दिवस आहे, उद्या विसर्जन आहे आपला गणपतीचा. तर उद्या पण आपल्याला भेटायचं आहे विसर्जनाला. पण आज आरती वगैरे करून आज मस्तपैकी रात्रभर जुगार वगैरे काय, नाच गाणं काय होईल. पण आज मला वाटतंय वहिनी हबेली खेळायची नाही?
हो, आज जे काय शक्य आहे ते सगळ्याच करूया.
म्हणजे दरवर्षीप्रमाणे इथे हबेली खेळतो, तर आज हबेली खेळाचा प्लॅन आहे. तर बघूया आज मजा किती येते घरामध्ये. तर चला बघूया. हे काय स्मितलचे ना आमचे नवीन वहिनी आहेत, त्यांचे मम्मी पप्पा आलेले आहेत.
नवीन पिढीतले आता नवीन
नवीन पिढीतले, यंग जनरेशन मधले यंग कपल आहे तिकडचे नवापाड्यातले.
नागपाड्यातले यंग
नोव्हेंबरला लग्न आहे, 13 14 12 13
सगळ्यांनी
सर्वांनी लग्नाला या.
सर्वांनी लग्नाला या. 12-13 लग्न आहे यांच्या मुलीचं आणि यांच्या मुलाचं.
त्याला फोन कर. हे बघ, त्या घेऊन त्याला मग ए, धान नाही घरात.
खूप सारी व्हरायटी आहे प्रसादाला. बघा तर शिंगरी, मला वाटतं खोबऱ्याचं मोदक, कंदी पेढा, फोफे बंधूचा, पोली, शेव, सर्व नैवेद्य आहे गणपतीसाठी एवढा. आणि मला वाटते काजू बदाम पण आहे, काजू बदाम ठेवलेलं आहे बघा, आणि खरवस.
मस्त प्रसाद आहे आज. सगळ्यांनी लवकर आरतीला या. एकविरांनी आणलेला आहे मस्त मलाई. सगळ्यांनी खावा.
हा बोल.
प्रसाद बघा, आज प्रसादवर प्रसाद आहे. बाबा बाबा, आज एकदम भरपूर प्रसाद आहे. छप्पन प्रसाद आहे. पोट भरलं नाही आणि मिल्क ब्रेड काय हो?
शाही तुकडा.
शाही तुकडा. हे बघा, शाही तुकडा आहे, प्रसाद दिला शाही तुकडा. काकू खाऊन दाखवतो शाही ब्रेड. खालास देवा, अजून एक बोट होते, अजून तिसरी चौथी पाचवी होते रे देवा. <laughs> तर मंडळी आलेलो आहे व्यंकूच्या घरी आणि व्यंकूंचा गणपती जो आहे त्यांनी मला वाटतं हाताशी सजवलेला आहे तो. ज्या हिरे वगैरे लावले ते स्वतःनी लावलेले आहेत. एकदम भारी सजावट भारी केलेली आहे गणपतीची. आणि बघा तर गणपतीची जी फिनिशिंग आहे, डेकोरेशन आहे, अप्रतिम, एकदम भारी. भजन करून आलो.
फ्लॅश मारू नको, चमकल मला.
नाही काय ना बोलतो. भजन करून आलो.
आताच भजन केलं, दोन भजन केलं आज.
वेंकू आलो हो घरी. आता परत बोलशील म्हणा, नुसतं टोमणं मारत बसशील. मग आलाच ना, आलाच नाही. समीक्षाला खास घेऊन आलो.
मोदक देस मोदक.
नमस्कार मंडळी, आलोय कौशलच्या घरी. कौशल युट्यूबर आहे आपला, चांगला एकदम फेमस युट्यूबर आहे. तर त्याच्या घरी गौरी असतात, तर आपण त्याने निमंत्रण दिलं, त्या हिशोबाने आपण त्याचा मान ठेवून इथं आलो. तर तुम्हाला गौर दाखवते, चला. एकदम अप्रतिम मूर्ती आणि जे मुकुट सजवलेला आहे, कंटी बनवलेलं आहे ते पण दाखवतो आणि जे केलेलं आहे बॅकग्राऊंड आणि जो कोली थीम केलेला आहे तर तो पण दाखवतो, चला तुम्हाला. आपला दुसरा युट्यूबर पण इथं आहे, हितेन ठाकूर, तुम्हाला माहितीच असेल.
सबस्क्राईब अशा म्हणजे पाण्यासारखे वाढत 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 गेले पटापट.
ते कशा गेले माहिती आहे काय? करंजामध्ये तुला माहिती आहे कशामुळे फेमस होतात, कोणत्या कोणत्या व्हिडिओ कडून फेमस होतात तुला माहितीच आहे.
हा, ते तर आहे.
जमत असं नाही, आपली पब्लिकला पण जमत असेल.
असं दादा, असं असं आहे, मेहनत केलं मी.
नाही, मेहनतीचा फल आहे.
25.
मेहनत केली त्याने भरपूर.
भरपूर केले.
पाण्यासारखे अशा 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 वाढत गेले, पण मेहनत केली, मेहनत.
हे मग भरती आली पाहिजे, अजून भरती आली पाहिजे.
मेहनतीचा फल आहे. मेहनतीचा फल आहे.
हो, 100% आहे.
बरोबर ना?
मग 100%.
मग आता लगीन कधी करतोस?
पण दादा असं डायलॉग श्रीकोलीचा मारलाय त्यांनी.
श्रीकोलीचा आणि मेन म्हणजे गणरायाचा धन्यवाद आणि वहिनींना पण धन्यवाद आणि माझ्या छोट्या डॉनला पण धन्यवाद आल्याबद्दल. आमच्या घरी माझा मान राखलात, मेन मोठी गोष्ट ही आहे.
मी
तुमच्यासारखे मोठे युट्यूबर आमच्या घरी आले.
मी समीक्षाला बोललो, समीक्षा मला आठवण आहे कौशलची जायचं आहे, कारण का कोणतरी मला फोनवर बोलताना गौरी असा कोणतरी बोलला तेव्हा मला लगेच नाही, कोण बोलला माहिती आहे मला, आपला हा वेंकूच्या घरी गेलो तो बोलते गौरीच्या वेळेला टाईमच भेटत नाही, तेव्हा मला क्लिक झाला, अरे त्याचे जायचं. हिला बोललो चल, तसाच म्हणजे मित्राच्या गेलो ना डायरेक्ट इथं आलो पहिला.
आल्यावर चल ठीक आहे.
आणि अप्रतिम डेकोरेशन केलेलं आहे. ती मला शेडाची होडी जाम आवडली.
मला होतीच आवडले, सकाळी तेच बोलले.
ही कोणी बनवलीस तुम्ही?
मी नाही बनवले, तो एक आमची माझी बहीण आहे, काकाची पोरगी, तिचा फ्रेंड आहे गोवटण्याचा, त्यांच्याकडून आणले.
हा, हा. अच्छा.
मला बरेच जणांनी विचारले कुठून आणले, मला माहिती नाही, विचारतो मी.
म्हणजे ते विकतात काय? विकतात? विचार एकदा, आपल्याला पाहिजे.
ठीक आहे ना, 100%.
हा ठीक आहे, धन्यवाद कौशल, आम्हाला बोलवलं तुमच्या कार्यक्रमाला.
धन्यवाद. चालेल, तुम्ही आले आमच्या घरी, ती मेन मोठी गोष्ट आहे.
<laughs> उत्कृष्ट कलाकार आहे. गणपती जेवढे गणपती म्हणजे त्याच्या फ्रेंडशिप बनवले असतील, आपण दोन्हीच बनवलाच ना. ही पण जी गौराई आहे ती जयेशने बनवली. प्रियंकाकडची पण जो गणपती होता क्लास गणपती बनवलास एकदम. त्याचा जो स्ट्रक्चर होता ना तो जसा दगड पाहिजेल, जसा मूर्ती जी दगडाची बनवतात तसा स्ट्रक्चर दिलेला, एक नंबर. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण मला वाटते बोललो असेल की जो गणपती बनवलेला आहे तो जयेशने बनवलेला होता, तर हा जयेश आहे एकदम घरात.
घरातला गणपती बघायला, घरात याच्या पण घरातला गणपती बघायला ये.
हा अच्छा, काला तुझ्या घरी बनवला. 10 दिवस आहे ना?
नाही, आता ये मार फेरी.
अरे बापरे. मग आता बघा जाताना जाऊया, जाताना जाऊ.
आता आता तिथंच चालला.
आपला कलाकार फोटोग्राफर.
फोटोग्राफर तो आता त्याला 100 आका मारून फोटोच करायला नाही आला.
ही माझी वहिनी. अरे जरा बसलेलो,
<laughs> चाल
आता येताना घरी आहे, तिथंच भेटू आता.
100% येतो जाताना. तर मंडळी आलेलो आहे जयेशच्या घरी. तुम्हाला भले तुम्ही मुंबईला गेला नसणार, काला चौकीचा गणपती बघला नसणार किंवा काला चौकीच्या गणपतीला जाता आला नसणार, पण इथं जयेशच्या घरी काला चौकीचा गणपती त्यांनी स्वतःहून बनवलेला आहे बघा.
जयेश, तुला ही कल्पना कशी सुचली?
मला कालाचौकीचा गणपती काय बनवायचा होता पहिल्यापासून, पण एका थोडा टाइम पिरियड कमी भेटायचा आगमन आणि यायचा. मग यावर्षी मी ठरवलेला काही झाला तरी करणार आणि यावर्षी टाइम भेटला तसा गणपती लवकर मी काम सुरू केलं आणि त्या पिरियडमध्ये 10 तारखेला आगमन झाला आणि नंतर प्रिंटआउट वगैरे मी मित्राला पाठवलेला की फोटो सगळ्या अँगलने घेऊन ये. मग तो बॅनर केला तसा त्या हिशोबात. तर नंतर घेतला बनवायला, गोविंदाच्या दुसऱ्या दिवशी घेतला बनवायला आणि नंतर झाला 2 दिवसात तयार केला.
हा,
2 दिवसात.
2 दिवसात, 2 दिवसात हा गणपती त्यांनी तयार केला.
हा,
2 दिवसात
पूर्ण बॉडी फिरवल्या फिरवल्या केली पेंटिंग करून.
पेंटिंग करून 2 दिवसात. विचार करा, म्हणजे तू मला वाटते दिवस रात्र 2 दिवस कंटिन्यू काम केलं असणार.
हा, कंटिन्यू काम केला.
कंटिन्यू 2 दिवस काम केला, पूर्ण रात्र, संध्याकाळ, दुपार, काय जेवढा वेळ भेटेल तेवढा.
झोपलो होतो 2 दिवस.
2 दिवस झोपला नाही. पण ही मेहनत त्याची आहे ना, अप्रतिम मूर्ती जी बनवली आहे, अप्रतिम मूर्ती आहे. म्हणजे मला वाटते अजून उरणमध्ये मूर्ती कोणी बनवली नाहीये, याच्यातली कोणी बनवलेली नाही.
नाही, कोणाकडेच नाही. रायगडमध्ये नाही अजून.
रायगडमध्ये ना, अख्ख्या रायगडमध्ये कोणी काला चौकीचा गणपती घरात स्टँडिंग बनवला नाही. स्टँडिंग गणपती नाही बनवत, पण स्टँडिंग कधी कोण बनवत नाही, पण यांनी स्टँडिंग जो काला चौकीचा त्याला त्याच्या मनात होता ते त्यांनी इकडं साकार करून दाखवलेला आहे आणि एकदम अप्रतिम बनवलेला आहे. मला वाटतंय तू हा पहिल्यापासून आर्टिस्टच आहे, पण त्याचा पहिला काम मला वाटतं टॅटूचा होता.
टॅटूचा होता. हा.
टॅटूचा काम होता. हा टॅटू अप्रतिम बनवतो टॅटू. तर टॅटू बनवून पण त्याची कला बघा. गणपती बनवणं खाऊ गोष्ट नाहीये. गणपती अप्रतिम बनवलेला आहे. कॉंग्रॅच्युलेशन फर्स्ट ऑफ ऑल, एकदम जबरदस्त. मला प्रतीक बोललेला, प्रतीक बोललास ना तू, प्रतीकने मला गणपती दाखवला, मी प्रतीकला बोललेलो की कोणी बोलते जयेशने बनवला बोलते ना, बरोबर ना? हो. आपण घरी आलेलो तेव्हा. आणि प्रतीकच्या घरचा पण जो गणपती बनवला आहे, तुम्ही व्हिडिओ अजून टाकले नाही, मी उद्या टाकणार आहे व्हिडिओ. या दोन्ही व्हिडिओ उद्या टाकेन. तर तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये प्रतीकांचा जो गणपती बनवलेला आहे, जो डेकोरेशन आहे, प्रतीकने तर सॉलिड बनवलं, पण जी मूर्ती, जी दगडाची मूर्ती आहे, त्याला ज्या गोष्टी बारीक बारीक फाईन गोष्टी आहेत दगडातल्या, त्या दगडाची मूर्ती ती दगडासारखीच दिसते. तर ती पण तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसणार. आणि हे पण तुम्हाला हा जो गणपती आहे तो पण तुम्हाला व्हिडिओमध्ये, दुसऱ्या व्हिडिओमध्ये ती दिसणार. आणि कधीही तुम्हाला मूर्तीची कुठची ऑर्डर पाहिजे असेल, बनवायची असेल स्वतःहून मनापासून, जयेशला भेटा, तुमचं काम तो 100% करणार, ॲज पॉसिबल होईल तसं.
धन्यवाद आल्याबद्दल.
अरे आम्ही धन्यवाद आहोत, आम्हाला तू हे बघायला देतोस. आता कुठं आम्हाला काला चौकाला काय मुंबईला जायला वेळ नाही, लालबागला जायला वेळ नाही, ते इकडं तरी दर्शन झालं आमचं. पुढच्या टायमाला काहीतरी असा तिकडचा सीन इकडे दाखव, म्हणजे आम्हाला जायलाच नको, इकडंच येऊ आणि दर्शन करू गणपतीचं.
नक्की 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 पुढच्या अजून वेगळ्या गोष्टी बघायला.
हा, आणि धन्यवाद, आम्ही धन्यवाद. तर मंडळी आपण आलेलो आहोत वैभवच्या घरी. वैभवचा दरवर्षीप्रमाणे टिटवालचा गणपती असते. आणि इथं आपलं बघा अनिकेत आणि अभिषेक आहेत. गणपती बाप्पा. आता तुम्हाला गणपती बघा टिटवालचा. आणि इथं गौराई पण आहे बघा, गौर पण आहे आज. तर वैभवांच्या घरी गौर पण मांडलेली आहे आणि गणपती पण आहेच आहे. डायरेक्टर बघा, डायरेक्टर सांगणारा director, producer, director, audio player वाला माणूस बघ, कोरिओग्राफर बघ, कोरिओग्राफर. तर आज आहे हवेलीचा दिवस, गणपतीचा शेवटचा दिवस. रात्री मजा करणार अशी करंजा गावामध्ये सुरंजा पाड्यामध्ये परसू डोकऱ्याच्या घरात होत आहे हवेलीचा कार्यक्रम.
व्हिडिओ नाही करत.